आणि खूप वेळेला असं होतं की बऱ्याच वेळेला वर्षानुवर्ष संसार करणाऱ्या जोडप्यांना वाटत असतं नको बाबा किती वर्ष हाच सारखा, आणि मग घटस्फोट होतात. मग त्यापेक्षा वर्षभराचा सुखाचा संसार चांगला ना, वाईट काय? एक लक्षात घ्या, मी तुम्हाला कन्व्हिन्स नाही करत, फक्त एवढंच सांगतो, मुद्दा म्हणून सांगतो की या मंगळाच्या चारी बाजूने तुम्ही विचार करा ना. समोरचा ज्योतिषी त्याला एक्कावन्न रुपये दिले की तो पत्रिका जुळवणार आहे, मग ती जुळो न जुळो त्याला एक्कावन्न मिळणार आहे. मग त्या ठिकाणी त्याला एखाद्या वेळेला पसंत नाही पडलं तर त्याला काय मनाला वाटेल तर तो त्या मंगळाच्या नावावर खपवून टाकू शकतो. तुम्हाला स्वतःला त्या कुंडलीतलं किती कळतं? तो पंचांग घेऊन सांगतोय किंवा मंगळ एक वर्षात माणूस नवरा दगावेल किंवा मंगळ आहे एक वर्षात बायको दगावेल, मंगळ आहे पण तो अशा स्थानावर आहे जिथं सासू सासऱ्यांच्या जीवाला धोका, ते मुलगी असो मुलगा असो. मुलगी लग्न करताना विचार करण्याच्या आईला आपण याच्याशी लग्न करू, पण याच्या याच्यात लिहिलेलं मंगळ आहे सासू सासऱ्यांना धोका म्हणजे आपले आईबाप खपले तर काय, कशाला रिस्क घ्यायची, त्यापेक्षा दुसऱ्या कोणीतरी चांगल्या मुलाशी लग्न करू. हा वाईट कशावर आहे? म्हणजे तुम्हाला एक उदाहरण देतो माझ्याच माहितीतलं. माझ्याकडं ती मुलगी आली होती म्हणून मला कळलं, म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्या मुलीला त्या तथाकथित ज्योतिषाने गॅरंटेड सांगितलेलं होतं की मुलाला मंगळ अशा स्थानी की जिथून त्याच्या सासू सासऱ्यांना धोका होऊ शकतो, एक वर्षात सासू सासरे त्याचे जाऊ शकतात, बाकी पोरी तुझी कुंडली त्याच्याशी जमती, तुम्ही लग्न करायला हरकत नाही. ती गो कोड्यातच पडली, कुंडली जमतीये, संसार सुखाचा दाखवतीये, पण मंगळामुळं, फक्त मंगळामुळं एक वर्षात आपले आई वडील जाते. झालं. मग तिनं सगळं हे केलं. आता आमच्या ग्रुपमध्ये तसा तथाकथित मोठा मी आहे, वयाने येते असं आपण बघितलं, सल्ला सल्ला सदाशिव मी.
तिनं माझा सल्ला घ्यायचं ठरवलं. तिनं फोन केला मला की बाबा गणेश तुला भेटायचं आहे. म्हणलं ठीक आहे भेटू. कुठं भेटायचं? मग आमचं हॉटेल ठरवलं. त्या हॉटेलात चार वाजता ये, गर्दी कमी असते, निवांत बसता येईल. ओके. चार वाजता मीही पोचलो तिथं. गप्पा मारायला सुरुवात केल्यावर तिनं मला हा मुद्दा समोर काढून ठेवला, असं असं आहे. तर म्हणलं तुझ्या आईबाबांना ही गोष्ट माहिती आहे का? ते आईबाबा म्हणले तर म्हणे बाबा म्हणले माझा काही याच्यावर विश्वास नाही, पण आई घाबरली आहे प्रचंड. आई मला समजावून सांगते की कशाला विषयाची परीक्षा, मुलगा चांगला आहे, मुलगा देखणा, नाव काढण्यासारखं काहीच नाही आहे, स्वतःचं राहतं घर आहे, बंगला आहे, कार आहे, सगळं आहे, पण ही गोष्ट वाईट आहे, कशाला टेन्शन घ्यायचं, उगाच वर्षभरात आम्हाला काही झालं तर कसं व्हायचं. अजून तुझी एक धाकटी बहीण आहे, तिची जबाबदारी सगळी मग तुझ्यावर येऊन पडेल, असं होईल तसं होईल. म्हणलं मला एक सांग, हे कोणी ठरवलं की हे झालं हे घडेलच? म्हणलं माझ्या माहितीनुसार मंगळाचे स्थानाबरोबर अंश आणि हेही बघावं लागतं. तर आता त्या ह्याच्यात त्या मी वाचलेल्या पुस्तकात त्यांनी ज्या दिलेल्या आहे होत्या, तर पहिली अवस्था बाल आहे, दुसरी अवस्था कुमार आहे, तिसरी अवस्था वृद्ध आहे आणि चौथी अवस्था मृत आहे. तर यातला जर समजा चौथ्या अवस्थेतला त्या मुलाच्या ह्याच्यातला मंगळ असेल, तो जो मंगळ स्वतः तुझ्या जन्म त्या मुलाच्या जन्मकुंडलीत येतानाच मृत अवस्थेत आलेला आहे, तो मंगळ त्याच्या वयाच्या पंचवीशीत त्याच्या बायकोच्या आई वडिलांना कसा खपवणार? आणि म्हणलं मला तर असं वाटतं, म्हणलं तुझ्या जागी मी असतो तर मी हो म्हणून टाकलं असतं. बाकी अनुरूप आहात, एकमेकांशी चर्चा केली आहे, पटलेला ठीक आहे, तुमचं लव्ह मॅरेज नाही अरेंज मॅरेज आहे, पण सगळं व्यवस्थित आहे आणि कुठलीही तक्रार ठेवायला जागा नसताना फक्त ज्योतिषी बोलतोय म्हणून ती त्याच्या म्हणली पण काही झालंच तर. म्हणजे उलटं झालं तर, तू मला जसं म्हणते काही झालंच तर, मी उलटं म्हणतो काही झालंच नाही तर. ती म्हणली तर काय, तर सगळा आनंदच आहे ना. म्हणलं मग मी तुला सांगतो, माझी खात्री काही होणार नाही, तू कर.
झालं तर त्यावेळेला बघू. म्हणलं एक लक्षात घे, कुठल्याही व्यक्तीच्या देहवसनाकरता त्या व्यक्तीची पहिली कुंडली जबाबदार असते. त्या व्यक्तीच्या कुंडलीत जर तसा मृत्यूयोग असेल तर तो घडेल. म्हणजे तो जर असा असेल मृत्यूयोग की मुलीच्या लग्नानंतर एक वर्षाच्या आत त्या व्यक्तीचे मृत्यू होईल, असं जर असेल, तू मंगळ नाही, शनी नाही, कुठले ग्रह नसलेल्या कुंडलीशी जरी लग्न केलं तरी एक वर्षाच्या आत आईला हे होईल.